पुणे पुस्तक महोत्सवाला भेट दिल्यानंतर असे दिसून येते की वाचन संस्कृती टिकवण्यासाठी या उपक्रमाचा खूप मोठा फायदा होणार आहे. मधल्या काळात वाचनापासून दूर गेलेले वाचक या उपक्रमामुळे पुन्हा वाचनाकडे वळतील असे या उपक्रमातून दिसून येत आहे. या उपक्रमामुळे नवीन चेतना निर्माण होणार आहे. आयोजकांनी भरलेल्या उपक्रमामध्ये वाचकांसाठी अनेक प्रकारची पुस्तकं उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. असा उपक्रम भरवल्याबद्दल मी आयोजन मनापासून धन्यवाद मानतो आणि शुभेच्छा देतो, असे बोलताना पुण्याचे पोलीस कमिशनर अमितेश कुमार यांनी सांगितले.
ते पुणे बुक फेस्टिवलला भेट दिले. श्री आयोजक श्री राजेश पांडे साहेब, श्री प्रसेनजीत फडणवीस आणि त्यांचे पूर्ण टीमशी चर्चा झाली. अत्यंत भव्य आयोजन इथे करण्यात आलेली आहे आणि जशा प्रकारचे अंदाजन ऑलरेडी 6 ते 7 लाख फुटफॉल मागचे 7 दिवसात झालेली आहे आणि हे 2 दिवसात आणखी जास्ती उत्साह दिसत आहे. यामध्ये नक्कीच जे वाचनवर थोडा लोकांचे मधला कालात दुर्लक्ष झाला होता, अशा प्रकारच्या आयोजनामुळे मोठ्या प्रमाणात वाचन आणि यूथमध्ये एक नवीन चेतना जागरूक करणारे ही आयोजन आहे. पूर्ण प्रशासनातर्फे आणि आमचेतर्फे सर्व आयोजकांना हार्दिक धन्यवाद, अभिनंदन. आणि अशा प्रकारचे जे यामध्ये बुक फेस्टिवलसोबत कल्चरल एक टॅलेंट एक्झिबिट करायसाठी जे लोकांना प्लॅटफॉर्म भेटत आहे, मला पूर्ण विश्वास आहे की याचे अत्यंत एक आयकॉनिक एक इव्हेंट पुण्या शहरासाठी झालेली आहे आणि पुढचे काळात याचे स्वरूप, याचे प्रारूप आणखी जास्ती वाढेल. सर्व आयोजकांना हार्दिक धन्यवाद आणि शुभेच्छा.